विधानसभा निवडणुकीत तरुण नवमतदार निर्णायक. नागपूर जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघात यंदा 18-19 वयोगटातील 1,01,000हून अधिक नवमतदारांचा सहभाग आहे. त्यातील सर्वाधिक नवमतदार पूर्व नागपूरमध्ये 9,910 असून दक्षिण पश्चिम नागपूर 9,108 आणि पश्चिम नागपूरमध्ये 8,326 या मतदारसंघातही लक्षणीय संख्या आहे. जिल्ह्यात एकूण 45.25 लाख मतदार आहेत, ज्यामध्ये लोकसभा निवडणुकीनंतर 2,53,000 मतदारांची वाढ झाली आहे. सर्वच पक्षांनी या नवमतदारांना आकर्षित करण्यासाठी सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणावर वापर केला आहे. या नवमतदारांचे मतदान कोणत्या बाजूला झुकते यावर निकालांचा मोठा प्रभाव पडू शकतो.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रे जी. चव बनवितो एकच नंबर, मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रे जी, गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.